पस्तीस हजार लोकसंख्याच्या एका शहरासाठी यापुढे दादा जे आज सभागृहात बोलले की आपल्याला नकारात्मक बोलायचं नाहीये, या ओम्याची औकात नाहीये हो किट्टू भैया. ह्याचा प्रचाराचा मुद्दाच होता की आपल्या या मातीची बदनामी करायची, ती आई भवानीनं पुसून काढलेली आहे. मधली लोकसंख्या किती असेल? तीस हजार पस्तीस हजार लोकसंख्याच्या एका शहरासाठी जे माननीय मुख्यमंत्री एकोणीसशे दोन हजार कोटी रुपये देत असतील त्यांना आपल्या शहराची सेवा, या शहराचं कायापालट करायचंय या भावनेनं त्यांनी आपल्या शहराला निधी दिली. आणि म्हणून ह्यापुढे दादा जे आज सभागृहात बोलले की आपल्याला नकारात्मक बोलायचं नाहीये, या ओम्याची औकात नाहीये हो किट्टू भैया, ह्याच्याबद्दल बोलायचं योग्य नाहीये. या बट्याला तिथं दिल्लीमध्ये काय दिवे लावतो हे लोकांनी ओळखून आहे, म्हणून ह्याच्या पुढं अशा शेंबड्या पोरांबद्दल बोलायचं नाही. आपल्याला लोकांची सेवा करायची, आपल्याला चांगलं काम करायचे, आपल्याला सकारात्मक करायचं. ह्याचा प्रचाराचा मुद्दाच होता की आपल्या या मातीची बदनामी करायची, ती आई भवानीनं पुसून काढलेली आहे. म्हणून ह्याच्या पुढं या शहराचा विकास, या शहराचं सकारात्मक वाटचाल आपल्याला पुढे न्यायची. आपली टीम चांगली आहे, आमची जिल्ह्याची टीम असेल, आमची तालुक्याची टीम, शहराची टीम, आपली टीम चांगली आहे, आपलं टीमवर्क चांगलं आहे, आपण एकमेकासाठी झटतो, आपण एकमेकासाठी धावून येतो, असं विरोधकांमध्ये नाहीये. मधली लोकसंख्या किती असेल? तीस हजार पस्तीस हजार लोकसंख्याच्या एका शहरासाठी जे माननीय मुख्यमंत्री एकोणीसशे दोन हजार कोटी रुपये देत असतील त्यांना आपल्या शहराची सेवा, या शहराचं कायापालट करायचंय या भावनेनं त्यांनी आपल्या शहराला निधी दिली. आणि म्हणून ह्यापुढे दादा जे आज सभागृहात बोलले की आपल्याला नकारात्मक बोलायचं नाहीये, या ओम्याची औकात नाहीये हो किट्टू भैया, ह्याच्याबद्दल बोलायचं योग्य नाहीये. या बट्याला तिथं दिल्लीमध्ये काय दिवे लावतो हे लोकांनी ओळखून आहे, म्हणून ह्याच्या पुढं अशा शेंबड्या पोरांबद्दल बोलायचं नाही. आपल्याला लोकांची सेवा करायची, आपल्याला चांगलं काम करायचे, आपल्याला सकारात्मक करायचं. ह्याचा प्रचाराचा मुद्दाच होता की आपल्या या मातीची बदनामी करायची, ती आई भवानीनं पुसून काढलेली आहे. म्हणून ह्याच्या पुढं या शहराचा विकास, या शहराचं सकारात्मक वाटचाल आपल्याला पुढे न्यायची. आपली टीम चांगली आहे, आमची जिल्ह्याची टीम असेल, आमची तालुक्याची टीम, शहराची टीम, आपली टीम चांगली आहे, आपलं टीमवर्क चांगलं आहे, आपण एकमेकासाठी झटतो, आपण एकमेकासाठी धावून येतो, असं विरोधकांमध्ये नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.